नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस हायस्कूलचा इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल सत्त्याण्णव टक्के इतका लागला.
नीलम नगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस हायस्कूलचे सत्त्याण्णव टक्के निकाल लागला आहे. विशेष प्रावीण्य बावन्न, प्रथम श्रेणीत एकसष्ट व द्वितीय श्रेणीत एकोणपन्नास विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे. प्रशालेत प्रथम क्रमांक विजयालक्ष्मी बसवराज देगील पंच्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, द्वितीय क्रमांक शिरीषा नारायण बोगा त्र्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के व तृतीय क्रमांक नरसिंह यल्लादास अन्नम त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के या विद्यार्थ्यांनी विशेष यश संपादन केलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांना प्राचार्य रविशंकर कुंभार, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, राजेंद्र मुलगे, राजकुमार मरगुरे, बसवराज तेग्गेळी, काशीनाथ माळगोंडे, धर्मराज बळारी, शिवानंद मेणसंगी, शिवकुमार शिरूर, सिद्धाराम कुंभार, भाग्यश्री महाजन, जयश्री बिराजदार, सविता रामशेट्टी, अशोक पाटील व सुरेश बिराजदार आदींचे मार्गदर्शन लाभले आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष अण्णाराव कुंभार, प्राचार्य रविशंकर कुंभार, सेवानिवृत्त प्राचार्य विजयकुमार हुल्ले, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर म्हेत्रे, मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी कुंभार, मुख्याध्यापिका वैशाली कुंभार, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, सर्व शिक्षक व शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी अभिनंदन केलं आहे.